नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताईंबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताईंसाठीचा एक उपयुक्त जी आर जो काय आहे तो आज सकाळीच मी अपलोड हा केला आहे, तोही एकदा तुम्ही पाहून घ्या असं मी सर्वांना सांगेल. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता हा जो काही व्हिडिओ आहे तो सर्व आपण समजून घेऊयात. अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांचा विविध मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून संप पुकारला. पण एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी कालिदास बेडे यांनी आंदोलनाशी चर्चा करून त्यांना कर्तव्य बजावण्यास प्रेरित केले. पेन्शन लागू करा, सेवेत कायम करा, मानधन नको, दरमहा वेतन द्या, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या या मागण्यांसाठी सेविकांनी काम बंद आंदोलन हे सुरू केले आहे. त्यामुळे बालकांचे नुकसान होत असल्याने पर्यायी व्यवस्था करण्याचे आदेश बाल विकास विभागाने काढले होते. बडे यांनी आंदोलनाला आव्हान केले तसेच कारवाईबद्दल सांगितले. अंगणवाडी सेविका यमुना गिरी, संगीता धोंडगे, तब्बुसम पटेल, रेखा हरबक, सुनंदा पवार, शोभा तौर या तालुकास्तरीय पदांवर काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बालकांना दररोज पोषण आहार देणे आवश्यक असल्याचे त्यांनी त्यांना सांगितले. सेविकांनी सहकार्याची भूमिका स्वीकारत संप मागे घेत गुरुवारी एका दिवशी सर्वच दोनशे त्र्याहत्तर अंगणवाडी केंद्रे सुरू केले. अंगणवाडी सेविकाताईंसोबत चर्चा करत बालकांसाठी पोषण आहाराचे महत्त्व पटवून दिले. प्रशासकीय यंत्रणेकडून अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांसंबंधी कारवाई सुरू असल्याचे सांगत त्यांचे मन वळविले आणि त्यांना कामकाजात सहभागी करून घेतले. कालिदास बडे, बालविकास प्रकल्प अधिकारी यावेळी यांनी ही माहिती दिली. आमच्या काही मागण्या प्रलंबित आहेत, पण आमच्या कामाचे केंद्रबिंदू हे सर्वप्रथम बालके, गरोदर माता यांना पोषण आहार देण्याबरोबरच शिकवणी करणे हे आहे. माणुसकीच्या भावनेतून आम्ही रुजू झालो. शासनानेही मागण्या सोडविण्यासाठी प्रयत्न करावा, यमुनागिरी अंगणवाडी सेविका यांनी यावेळी सांगितले. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील संपाबद्दलची ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, आज सकाळीच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. तो मी सकाळीच अपलोड हा केला आहे. तो व्हिडिओ एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही पाहून घ्यावा, मी अशी सर्वांना विनंती करेल. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.